महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि वणी या साडेतीन शक्तिपीठांमध्ये शारदीय नवरात्राला उत्साहात प्रारंभ झाला आहे. साडेतीन पीठांपैकी एक असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या सप्तशृंगी देवी गडावरही घटस्थापना करण्यात आली. यावेळी महाआरती करण्यात आली. दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. नाशिकची ग्रामदेवता असलेल्या कालिका मंदिरातही पूजाविधीसह अभिषेक आणि देवीचा साजशृंगार करून घटस्थापना करण्यात आली. त्यापूर्वी श्री भगवतीच्या आभूषणांचं पूजन करण्यात आलं आणि आभूषणांची मिरवणूक काढण्यात आली. देवीच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमला होता. माहूर गडावरही रेणुका मातेच्या मंदिरातही पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. त्यापूर्वी मोहटा गावातून देवीचा मुखवटा सनई चौघड्याच्या गजरात आणण्यात आला. भाविकांना दर्शनासाठी देवीचा मुखवटा ठेवण्यात आला आहे. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिर गाभारा आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मंदिरात आज पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून देवीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारी बाराच्या दरम्यान तुळजाभवानी मंदिर समितीचे अध्यक्ष आणि धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना झाली. यापूर्वी संबळाच्या साथीनं तुळजाभवानीच्या जयघोषात घटाची कल्लोळ तीर्थापासून मिरवणूक काढण्यात आली. नवरात्रोत्सवानिमित्त देवीच्या विविध अलंकारांची महापूजाही मांडण्यात आली.